तल्ल्याला फोन आणलाय मित्रांनो आम्ही. बाय पाठी मागून दाखवू. अरे तसं पाठी मागून नाही ग, टाकलं या इकडे चाललो इकडे आता तुला हा लिव मग I love you. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आता साडेआठ वाजले आणि आंघोळ वगैरे झाली मस्त पैकी. नाश्ता करायचा, नाश्त्याला रेडी इथं पाठीमागं. नाश्त्याला अंडे म्हणजे अंड्याची पोळी, त्याच्यानंतर कायच आहे भरीते वाटते, त्याच्यात चपाती. हे पाहिलं पळाते. ए ए ए ए हते मला वगैरे घालू. फायनल मित्रांनो नाश्ता झालाय मस्त पैकी. आपली दोन उन्हात आली, सावलीत लावा लागती. काही गरज नाही आपल्याला जायचं यार मित्रांनो, कारण आपल्याला आज काम आहे मळ्यामध्ये. आपलं जेवढं वावर आले का तेवढं नांगरायचं. आज भरपूर दिवस झाले ना नांगरलं नव्हतं, आता नांगरून घ्यावं लागेल आपल्याला, त्याच्यामुळे तिकडे चाललोय मी आता. इथं परी मित्रांनो आपण परीला घाबरून थांबा, गपचूप गपचूप जावं लागेल. पाहिलं पाहिलं नाही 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 पाहिलं नाही पाहिलं. टाक्यावर जाऊ, टाक्यावर टाकीवरून जाऊ आपण वरून. एक लाकूड घ्यावं काय, थांब एक लाकूड घेऊ. ये मोठं लाकूड पाहिजे जरा. हा हे जरा मोठं आहे. अरे नाही ना, याची याची टाकी फुल भरली. मोबाईल पाण्यात पडायचा चलच तर. अरे यार सावली दिसते तुला, सावली. त्यांना आलं मित्र, पळत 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 आलं ते, त्याला किती आनंद झाला.
भिजवली नाही.
काय रे बा घाबरली काय तू? काय पळायला लागली का?
मी पळायला लागलेच नव्हते.
हा लागली नाही. व्हिडिओ दाख, थांब हिला व्हिडिओ दाखवतो मित्रांनो, थांब.
येऊन द्यायचा.
अरे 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 खरंच नाही तू, खरं तू घाबरली नाही बा? हा नाही नाही, ते भातच भातच टाकलं या इकडे चाललो ठीक.
असं तुम्हाला असं केलं.
तुम्ही पण घाबरले.
पण मी एवढं नाही घाबरत, घाबरत मी पण एवढं नाही घाबरत.
हा घाबरतो बरोबर.
तसं तू तुला वाटलं काय पडलं म्हणून काय नाही, त्याला आरडलं कोणतरी आलं परत. काय करते काय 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 तरी
मी मा मा विचार करत होते तुम्ही असं केलं, मी घाबरले.
आपण काय विचार करते तू?
तुमच्याबद्दलच विचार करत होते, मग मी तेच याच्यात पडले. याचा विचार केला लगेच वरून असं
काय विचार करते माझ्याबद्दल?
असं करत होते.
काय सांगायचं
करत होते काहीतरी
तरी कारण काय काय कारण काय विचार होता असं? हा काय विचार होता सांग ना.
असंच होता मनात होता चालू होता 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 जाऊ दे बसा.
नाही नाही सांग तू माझ्याबद्दल करत होती मला नाही सांगत म्हणजे.
तुम्ही सांगताय का मला काय? मी नाही सांगत.
सांग ना सांग ना सांग ना पटकन.
म्हणत होते आता यांना काय म्हणायचंच नाही, जाऊ दे, यांच्या मागे असे काम राहते मूर्ती म्हणायचं.
काय काय म्हणायचं आलं पाहिजे तुला परत मित्रांनो यावर. काय रे भाऊ?
पाणी नव्हतं फेकलं पप्पानी. तुला पण होती येऊन जायचं का तिला
तिला ते पाहिलं मग काय आरडायला लागली. दे ती टोकरी तिला.
मग अभि अभि त्या बाई
नाही फेकणार मम्मीच्या अंगावर नको फेक, अंगावर फेक नका बाबा. अरे मम्मी वरलं बहीण. आता बस आता बस आता बस आता बस. तिला आनंद होती ती तिकडून मोठं आरड मी हा केले. तिला वाटलं बाबा नाही पाणीच फेकली. फायनल मित्रांनो चार चौतीस झाले. मळ्यात पोहोचलो मित्रांनो मी. ट्रॅक्टरवाले पण आले, म्हणजे ते ट्रॅक्टर पैसे आले, ते ट्रॅक्टर घेऊन येते ना आता एकूण. पहिल्यांदा इकडलंच नांगरू मित्रांनो, जे आडवं तिडवं आलंय ना तेच नांगरू, आणि मग त्याच्यानंतर तिकडं नांगरू. पण त्याच्या आधी ना ते मोजायचं आहे मला, कारण त्याचा आहे ना काहीतरी प्रॉब्लेम फॉल्ट वाटू राहिला आहे मित्रांनो मला थोडासा. क्षेत्र जरा कमी येऊ राहिलंय ते. पहिल्यांदा ज्यावेळेस आपण मोजलं होतं का ते सरकारी मोज आता, त्यावेळेस बांध जरा खाली सरकत होता, आणि आता जरा बांध आहे ना थोडं वरती सरकलंय. कसं काय झालंय काय माहिती, आणि त्यात वाढून पण वरतीच सरकलंय. त्याच्यामुळे ना मी टेप आणायला लावलाय पोंद्याला, ते पोंद्या टेप घेऊन येईन, ते ट्रॅक्टरवाल्या तिथं दाखवून देऊ कसं कसं नांगरायचं, म्हणजे तोपर्यंत ते नांगरते इथं. सौर ऊर्जाचं ना मित्रांनो इथं मध्येच आलंय यार, आता तेवढी जागा सुटून जाणार आहे. त्यावेळेस कसं होतं नांगरून वगैरे मका वगैरे लावली होती, मग त्याच्यानंतर सौर ऊर्जा लावली होती ना आपण. ते ना आपल्याला उस्तरायचंय मित्रांनो, ते तिकडे न्यायचंय आपल्याला. इथं पाणी नाही राहत नाही एवढं, आणि त्या तिकडे विहिरीवर पाणी राहतं दुसऱ्या, मग आपण तिथं लावणार आहे ते. पण तिथं आहे ना साफसफाई करावं लागणार आहे, कारण तिकडे ना लय लय म्हणजे लय बाबळी वगैरे, या पूर्ण बाबळी वगैरे काढावं लागणार, इथं लावायचं आपल्याला. आणि नांगरायचं कोणतं माहिती मित्रांनो, ह्या हे नांगरायचं आपले बांध वगैरे लावले का, हे नांगरायचं. एवढं नांगरून घेऊ किती तास लागत आहे काय माहिती. हे पण नांगरायचं, ते पण नांगरायचं, आणि तिकडे वरती पण नांगरायचं आहे मित्रांनो आपल्याला. ते दो दोन एकर आहे ते पण नांगरायचं. आपल्याला चार पाच तास मला वाटतं जाणार आहे नांगरायला. आला ट्रॅक्टरवाला, पाहिलं का? हा बाय मित्रांनो ट्रॅक्टरवाला आले, नांगरायला चालू झालं मित्रांनो, पाहिलं का?
एवढ्या एवढ्या जागातलं वळावं लागत यार, सारखं सारखं परवडत नाही वळायला. वळायला म्हणजे टायमिंग जातो मित्रांनो. लय खोल घालते फोन येते मित्रांनो, टेप घेऊन आली बघा कसं आणलंय पाहिलं. हे खोला ना नाही वड रे, वडून पाहिलं काय कातू कातू वडीत नाही दाय तुटू नाही अण्णा बोलायची. आम्ही आलो इकडे मोजायला मित्रांनो. इकडे इथून सर्व असं मोजायचंय या असं इथून तुम्हाला बांध दाखवतो तिथपर्यंत, माहिती बाबा दिसते का लिंब दिसतो का तिथपर्यंत इथून असं इथं बाई सौर ऊर्जा इथं, आणि त्याच्यानंतर तशीच सरळ आणि मग परत असं मोजायचंय. बघू आता एवढं मोजून किती बसत आहे किती नाही, नाही का? लिह मग आता हे घरी आता तुला हा लिह मग I love you लिहू ना. येते आता लिहिता येत नाही कधी. लिहू ना, लिहू मी सांगतो तसं. पत्र लिहिलेलं ले कोणाला पत्र लिहिलं नाही तो लेटर नाही. चला मित्रांनो आमचं झालं मोजून. हे इकडे एक बांध आहे मित्रांनो, इथून जे एका एक ढेकूळ ठेवली काय बहिणी बरची इथपर्यंत आपलं आलं. इथून डायरेक्ट असं सरळ डायरेक्ट त्या खालच्या गांधाऱ्यांवय बाय गांधाऱ्या दिसता का त्याच्या वय, म्हणजे इथून असं आपल्याला बांध करावा लागणार आहे. तेच मी मंगोला बोलावलं इकडं, कारण त्याचा वावर आहे ना इथं, परत म्हणाय नको कसं कसं केलं. तर इथून तिथून असा बांध आहे, त्याच्यामुळे आता नांगर येणार आहे, त्याच्यामुळे त्याला बोलावले. आणि ताण लागली होती म्हणून सांभळायला पाठवले आम्ही घरी. तंगूस आणाय पाठवले त्याला, त्याला मला पाणी घेऊन ये आणि सरळ असा तंगूस बांधत डायरेक्ट, म्हणजे मग सरळ बांध पडन, मग नांगर घालता येईल डायरेक्ट सरळ. म्हणजे एकदा बांध पडला का टेन्शनच नाही. फायनली मित्रांनो सात चोवीस झाले. मी येतच आहे अजून मित्रांनो. पाठीमागं बघताय तुम्ही ट्रॅक्टर चालू आहे, जवळजवळ बराच वेळ झाला ट्रॅक्टरला यार. तिकडे जवळजवळ मित्रांनो त्यांनी ना दोन तीन तास लावले. आणि इकडे पण मला वाटतं पावणे सातला चालू झालं इकडं, आणि तिकडं चार चाळीसला चालू झाला आणि पावणे सात वाजता बंद झाला. त्याच्यानंतर इकडे पावणे सातला चालू झालाय, अजूनपर्यंत चालूच आहे. आता किती वेळ चालू आहे काय माहिती. हे बाई इकडे चालूच आहे अजून, अजून याच्या खालचं राहिले, त्याच्या खालचं राहिले, परत तिकडे वरती राहिले. मित्रांनो ट्रॅक्टरवाले चालले, कारण काही दिसणार नाही, मागची त्याला लाईट नाही त्यांना, त्याच्यामुळे नांगरायला दिसणार ते म्हणे उद्या येतो. त्याला फोन आणलाय मित्रांनो आम्ही. त्याने नवीन फोन आहे मित्रांनो, नवीन.
वावर नागाचा नागाचा वर निघला का?
हा अरे बांधावा आता पडेल तिथे.
नांगरता नांगर.
भारी ना, नवा नवा आहे बाय, मागून दाखव. हा विवोचा आहे मित्रांनो, पाहिलं किती भारी मोबाईल सापडला. तोंडाला गेलाय तो मी थोडासा फुटेल इकडून. येऊ ना मित्रांनो, काय माहिती का डम्मी पीस आहे, डम्मी आहे का ओरिजिनल नाही, ते सापडलं त्याला खेळायला गेला मी. फायनल मित्रांनो जेवण झालंय मस्तपैकी. जेवण शूट करायला मोबाईलला चार्जिंग नव्हते राहिले, मस्त बिर्याणी वगैरे होती यार मित्रांनो, मला माहितीही नव्हतं. आज सरप्राईज दिलं मला त्यांनी बिर्याणीचं, बिर्याणी वगैरे खाल्ली मस्त. दोन आज लवकर झोपले, नऊ वाजता झोपले, यावेळी झोपले ते. आणि दादूला आज आहे ना मित्रांनो, दादूला ना लय गरम होते एकदम खतरनाक, कारण ऊन तेवढं पडत आणि ती संध्या त्याला दुपारनंतर तापच येतो यार. आणि आता त्याला बाहेर नेले, बाहेर गेलं बाहेर गेलो ना मग त्याच्यानंतर खेळत येते. सगळ्यांचं जेवण झाले मित्रांनो. तर चला आता मित्रांनो आपला ब्लॉग आधी एंड करू. अजून तर काय आपण नांगरायचं झालं नाही मित्रांनो, उद्या पण नांगरायचं आहे. म्हणजे तुम्हाला दाखवून कसं कसं केलं तिकडं. I hope मित्रांनो तुम्हाला असा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. पाठी मागून दाखवू. अरे तसं पाठी मागून नाही ग, आज यो पाठी मागून.